New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पत्नीच्या चरित्र्याच्या संशयावरून पत्नी, सासू यांच्यासह चौघांचा खून केल्याप्रकरणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र व जिल्हा न्यायालयाने एकास फाशीची शिक्षा सुनावली आहे. एकाच वेळी चौघांना फाशीची शिक्षा होण्याची जयसिंगपूर न्यायालयाच्या इतिहासातील ही पहिली घटना आहे. प्रदीप विश्वनाथ जगताप असे शिक्षा झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत माहिती अशी, प्रदीप विश्वनाथ जगताप याने आपली पत्नी रुपाली प्रदीप जगताप हिच्यावर चारित्र्याचा संशय घेऊन सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी यड्राव येथील शिरगावे मळ्यातील घरात जाऊन पत्नी रुपाली, सासू छाया सरपती आयरेकर, मेहुणी सोनाली अभिजित रावण, मेहुणा रोहित श्रीपती आयरेकर यांना मागाच्या लाकडी माऱ्याने डोक्यात मारून त्यांचा खून केला होता. शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक I S Patil आणि त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक एस ए हारुगडे यांनी या खुनाचा तपास करून न्यायालयात गोष्ट सादर केले होते. त्या खटल्याची सुनावणी जयसिंगपूर येथील अतिरिक्त सत्र व जिल्हा न्यायालयाने न्यायाधीश जी बी गुरव यांच्या न्यायालयासमोर पार पडले. न्यायालयाने या खटल्यात सरकार पक्षातर्फे चोवीस साक्षीदार सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांनी तपासले. आरोपीची मुलगी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार असल्याने तिची साक्ष तसेच वैद्यकीय अधिकारी याचे साक्ष, मैताचे कपड्यावर पडलेले रक्ताचे डाग, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आदींची साक्ष ग्राह्य मानून आरोपी प्रदीप विश्वनाथ जगताप याला भारतीय दंड विधान संहिता कलम तीनशे दोन प्रमाणे फाशीची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड, दंड न जमा केल्यास एक वर्षाची सक्त मजुरी अशी शिक्षा ठोठावली आहे. जयसिंगपूर न्यायालयाच्या इतिहासात अख्यात प्रकरणात एकावेळी चार व्यक्तींचा खून झाला असल्याची सदर घटना ही दुर्मिळ धरून आरोपीस फाशीची शिक्षा होण्याची ही पहिलीच घटना आहे. या कामी अतिरिक्त सरकारी अभियंता यू एम कुलकर्णी यांनी सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांना मदत केली आहे.